जालना शहरातील वली मोहम्मद दर्गा परिसरात दोन गटात मध्यरात्रीच्या वेळी तुफान दगडफेक झाली दगडफेकीत काही गाड्यांच्या काचा फुटून नुकसान झालं असून किरकोळ कारणावरून ही दगडफेक झाल्याची माहिती मिळत आहे या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी जात जमावाला पांगवलं दरम्यान आतापर्यंत कुणीही समोर आलं नसलं तरी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासून गुन्हे दाखल करणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी दिली आहे वली मोहम्मद दर्गा आणि आजूबाजूचा परिसरचा हा एरिया आहे इथे अंदाजा अकरा साडे अकराच्या दरम्यान पोलिसला अशी माहिती भेटली होती की काहीतरी लोक जमलेले आहे आणि काहीतरी भांडण होत आहे लगेच ची गाडी इकडे आल्यावर काही एका दुका दगडफेक होताना दिसली आणि तसेच काही लोक जमलेले होते आजूबाजूच्या गळ्यामध्ये तर पोलिसनी लगेच सदर बाजार पोलिसची गाडी होती त्यांनी इतर फोर्स बोलवला आणि सर्व लोकाला हाकलून गेलेलं आहे आत्तापर्यंत कोणीही काही इंजर्ड वगैरे आत्तापर्यंत नाही आलेला आहे आमच्यासमोर पण थोडाफार प्रमाणात अस्तव्यस्त द दगड वगैरे दिसत आहे एक दोन गाडीचे काच फुटलेले दिसत दिसलेले आहे घटनास्थळावरून त्यातून पोलीस स्वतःहून एफ आय आर दाखील करणार आहे आणि जो कोणी याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह आहे आजूबाजूचे कॅमेरा वगैरे बघून त्यांना आयडेंटिफाय करून पुढची कारवाई करणार आहे झाला नाही असे काही गोळीबार वगैरेच काहीच घटना नाही आहे कोणी आतापर्यंत कुठल्याच प्रकारच्या इंजर्ड आतापर्यंत समोर नाही आलेला आहे इव्हन काही दगडणे किंवा काही मुक्का मारणे आतापर्यंत नाही आलेला आहे पुढे जर कोणी आला तर आम्ही त्याप्रमाणे कारवाई करू एक व्हिडिओ व्हायरल झाला त्या अनुषंगाने तो वेगळा विषय आहे तो वेगळा विषय तो वेगळा गुन्हा दाखल आहे हा वेगळा एरिया आहे तो वेगळा एरिया आहे त्याचा याचं काय रिलेशन नाही आहे आणि या एरियामध्ये पण आता मी पूर्ण एरिया फिरलो आहे तुम्ही पण आहे सर्वांनी कव्हर केलेला आहे पूर्णपणे शांतता आहे कुठेही कसल्याही प्रकारचा तणाव किंवा कशा प्रकारचा नाही आहे पण तरीही जो कोणी लोकांनी थोडाफार मस्ती केली आहे के किंवा क्राईम केला आहे त्याच्यावर पोलीस स्वतःहून मोठं त्याच्यावर कारवाई करणार आहे अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत राहा चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेटसाठी बेल आयकॉन दाबा